जितकी उपस्थित प्रसार माध्यमं आहेत त्या प्रसारमाध्यमांच्या द्वारे मी सगळ्या हिंदूंना आवाहन करतो, संन्यासी होण्याच्या नाते धर्मादेशपूर्वक सगळ्यांना आवाहन करतो की हिंदू हितासाठी मतदान करा. जे उमेदवार हिंदू हिताची गोष्ट करत आहेत त्यांनाच मतदान करा, ज्यामुळे सर्व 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 हिंदूंचं परम कल्याण होईल. सडका जातीयवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवाद या सर्व गोष्टींचा त्याग करून छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंहजी महाराज, राणा प्रतापजी महाराज, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवींच्या भगवत ध्वजाखाली, भगव्या ध्वजाखाली फक्त हिंदू ओळख ठेवून एकीभूत व्हा आणि हिंदू वोटर बँक बना. जर सर्व हिंदू वोटर बँक बनले आणि हिरिरीनं मतदान केलं तर निसंशय सगळेच्या सगळे विधायक, सांसद हिंदूंच्या मागण्या पूर्ण करतील आणि हिंदू राष्ट्र बनवायला मदत करतील, असं मी सर्व तुमच्या चॅनलच्या माध्यमातून धर्मादेशपूर्वक आवाहन करतो सर्व हिंदूंना. ओम काली.